हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts. सो मित्रांनो, आपण आत्ता आहोत Bhor आणि कापरोळ रस्त्यावरती. सो म्हणजे ह्या त्या रस्त्याची सध्याची स्थिती काय आहे किंवा एक मिनिट, हां, सो आत्ता ह्या सध्या Bhor-Kapurhol या रस्त्याची स्थिती काय आहे ना ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला जर पर्यटनासाठी भोरला यायचं असेल, आमच्या भोरला यायचं असेल तर तुम्हाला काय ऑप्शन सध्या अवेलेबल आहेत तर ते मी तुम्हाला गोष्टी दाखवणार आहे. सो म्हणजे आत्ता रस्त्याची कंडिशन काय आहे ती सर्वप्रथम आपण पहिल्यांदा पाहूयात. तर सध्या आता कापरोळपासून आपण आतमध्ये टर्न मारलेला आहे आणि बऱ्यापैकी रस्त्याची स्थिती चांगली आपल्याला पाहायला मिळते आहे. सो ही एक मोठी अपडेट आहे की आता रस्त्याचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. नाही तर अगोदर तुम्हाला माहीत असेल तर बऱ्यापैकी भोरला जर जायचं असेल तर शिंदेवाडी फाट्यावरून जावं लागत होतं, म्हणजे जेव्हा या रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळेस. परंतु आता बऱ्यापैकी म्हणजे आता हा अपडेट मी तुम्हाला जून महिन्यातला सांगतोय, जून 2024चा. आता बऱ्यापैकी रस्त्याचं काम झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. ते अजून बाजूला, ह्या बाजूला इकडं थोडीशी माती आणि ह्या बाजूला आपल्याला माती, म्हणजे तिकडं अजून पण थोडंसं काहीतरी काम बाकी आहे, पण मधून चांगला रस्ता झालेला आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा सुंदर असा रस्ता झालेला आहे. म्हणजे यंदाची वर्षा पर्यटन तुम्ही सहज भोरला येऊ शकता आणि वर्षा पर्यटनाचा आनंद घेऊ शकता. म्हणजे भोरमध्ये वर्षा पर्यटनाचं किती महत्त्व आहे किंवा तिथं किती भरपूर गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, तर हे काय मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आणि अर्थात या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या चॅनलवरती सुद्धा पाहायला मिळणार आहेत. सो चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला या संपूर्ण गोष्टी पाहायला मिळणार आहेत. कारण की मागच्या वर्षीच माझा हा प्लॅन होता ॲक्च्युली की आपल्या YouTube चॅनलवरती Bhor शहर, Bhor तालुका, तिथं कुठल्या गोष्टी आहेत. आता ऑलमोस्ट आपले बऱ्यापैकी व्हिडिओज मी बनवलेले आहेत, तरी पण अजून काही व्हिडिओ जर बाकी असतील तर ते व्हिडिओ मी आता ह्या वर्षासहलीत किंवा ह्या पावसाळ्यात करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा, मी तुम्हाला अजून पुढे पुढे अपडेट देत राहणार आहे. आता आपण कापरुळपासून आतमध्ये आलोय, आता कासरुडीच्या जवळ पोहोचतोय. इथपर्यंत तरी रस्त्याची कंडिशन एकदम टॉप आहे. हा सुंदर असा आपल्याला इथे कासरुडीचा ब्रिज पाहायला मिळतोय. अजून पण बऱ्यापैकी काही ठिकाणी काम सुरू आहे.
या पुलावरती एक नेहमी खड्ड्याचं साम्राज्य असायचं, पण आता सध्या तरी या रस्त्याची कंडिशन खूप चांगली दिसतीये. हे तुम्ही पाहू शकता, इथं कासुर्डीचं दत्त मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे आणि अजून पण काही ठिकाणी काम सुरू आहे. हे बाजूची संरक्षक भिंत सुद्धा इथं बनवण्यात आलेली आहे, त्याचं देखील काम झालेलं आहे बऱ्यापैकी. आणि आत्ताच आपल्याला निसर्गाचे सुंदर सुंदर असे नजारे पाहायला मिळत आहेत. सो मित्रांनो, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला या आपल्या म्हणजे आता पावसाळ्यामध्ये म्हणा किंवा त्याच्यानंतर म्हणा कुठल्या गोष्टीत म्हणजे कुठल्या तुम्हाला ठिकाणं पाहायला आवडतील, कुठल्या तुम्हाला टूरची माहिती पाहिजे, टूरची म्हणजे ट्रॅव्हलची, टूरची, रस्त्याची परिस्थिती, तुम्हाला कुठले गडकिल्ले पाहिजे असले तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुमचे सगळ्या कमेंट्स मी नक्की वाचतो, त्याचे रिप्लाय देखील देतो आणि तसं वागण्याचा प्रयत्न देखील करतो, म्हणजे वागण्याचा म्हणजे त्या गोष्टी करण्याचा. सो येस, हा आत्तापर्यंतचा अपडेट आहे. अजून एक मला एक गोष्ट डिस्कस करायची होती की मला एका म्हणजे एक सिनियर होते, त्यांनी मला एक गोष्ट माझ्या निदर्शनास आणून दिली होती की माझ्या बोलण्यामध्ये ना सो सो हा शब्द खूप वेळा येतो. तर मित्रांनो, त्या गोष्टी आहेत ना, म्हणजे एकदम असं मनापासून काय असं नसतं किंवा आपण जे बोलण्याच्या फ्लोमध्ये बोलून जातो ना त्या त्या गोष्टी असतात. एक मिनिट हा. कासुर्डीच्या थोडंसं पुढं आल्यावर अजून पण रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे तिथं थोडं ट्रॅफिक स्लो होतं. आणि ह्या बाजूलाच एक पेट्रोल पंप सुद्धा सुरू होतोय नवीन, म्हणजे झालाय ऑलमोस्ट. तर ही एक चांगली गोष्ट आहे की रस्ता चांगला झाला ना की मित्रांनो डेव्हलपमेंट्स होतात आणि त्याचंच हे एक उदाहरण आहे. म्हणजे नाहीतर ना आम्हाला कधी पेट्रोल भरायचं असलं तर आम्ही डायरेक्ट Bhorमध्ये किंवा डायरेक्ट कापूरहोळला Highwayला पोहोचल्यानंतरच आम्हाला पेट्रोल भरण्याचा ऑप्शन होता. सो आता कासुर्डीला एक पेट्रोल पंप झालेला आहे, तर ती एक अपडेट आहे. सो कासुर्डीच्या तिथं थोडंसं जरा खराब पॅच आहे मध्ये, आणि तिथून पुढे आल्यानंतर देखील आपल्याला आता दिसतंय की इथं सुद्धा बऱ्यापैकी रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळं एक सिंगल लेन चालू आहे म्हणजे एका बाजूनी, त्यामुळे गाड्या मुव्हिंग आहेत. पण जेव्हा ट्रॅफिकचा पीक आवर असतो ना त्यावेळेस थोडं जरा ट्रॅफिक होण्याची शक्यता आहे, तेव्हा जरा स्लो होण्याची शक्यता आहे. त्या पेट्रोल पंपापासून पुढे आल्यानंतर मित्रांनो अशी काहीशी रस्त्याची अवस्था, इथं अजून काम होणं बाकी आहे. आत्ता एकदम जोरदार धुवाधार अशी ST बस गेलेली आहे, त्यामुळे हा सगळा धूर म्हणजे धूळ उडालेली आहे सगळी. तर कासुर्डीच्या पुढे आल्यानंतर ही सध्या रस्त्याची अवस्था आहे. पण हा पण आता काम हे लवकरच होईल असं दिसतंय एकंदरीत, कारण की बऱ्यापैकी काम सुरू आहे. तरी पण अजून किती वेळ लागेल, किती दिवस लागतील ह्या गोष्टीला काही म्हणजे ह्याबद्दल आपण काही सांगू शकत नाही.
सो तिथून पुढं आळंद्याला आल्यानंतर परत आपल्याला जरा चांगला रस्ता पाहायला मिळतो. आणि बस सध्या म्हणजे जी ST बस आहे ना आपली, ती अशीच आधेमध्ये कुठेही थांबतीये. सो त्या ST बसचा देखील एक चांगला स्टॉप असा बाजूला कुठेतरी केला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाकी इथून पुढे आता हा एकदम क्लीन व्यवस्थित चांगला रस्ता दिसतोय मला. सो त्यामुळे आपण इथं थोड्याफार प्रमाणात आपलं स्पीड अप करू शकतो. बाय the way मित्रांनो, आपल्या तुम्ही अगोदरचे सगळे व्हिडिओज पाहिले का नाही ते नक्की मला सांगा, कारण की मोरगावचा एक व्हिडिओ मी अपलोड केला होता. आत्ता जस्ट एक 2-4 दिवसापूर्वीच मी सज्जनगडचा देखील व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे ते देखील त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की करा. पाहिला नसेल तर आत्ता जाऊन तुम्ही तो पहा आणि मग नंतर हा व्हिडिओ पहा. सो एवढे जे काय कष्ट चाललेत ना, तर त्याचं काहीतरी चीज झालं पाहिजे, त्याचा मला काहीतरी रिवॉर्ड मिळालं पाहिजे. आणि ते रिवॉर्ड म्हणजे फक्त आणि फक्त तुमचा एक लाईक, एक सुंदर अशी कॉमेंट आणि तुमचं एक सबस्क्राईब, that's it. म्हणजे ह्या गोष्टीसाठी आहे ना मित्रांनो 2-5 सेकंदच लागतात, पण त्या गोष्टींमुळे आमच्यासारख्या युट्यूबर्सला खूप मोठं असं बूस्टअप मिळतो म्हणा, किंवा एक खूप मोठा कॉन्फिडन्स आमचा बिल्ड होतो त्या गोष्टीमुळं. आणि आता असंही आपले सबस्क्रायबर चांगल्या गतीने वाढत आहेत. सध्या तरी आपले 560च्या आसपास सबस्क्रायबर आहेत. आता आपला 1000चा टार्गेट आहे. सो 1000चा टार्गेट कंप्लीट करण्यासाठी मदत करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना सांगा, तुमच्या फॅमिलीमध्ये सांगा, आणि घरात जेवढे तुमच्या मोबाईल्स असतील ना सगळे मोबाईल घ्या आणि डायरेक्ट सबस्क्राईब करून टाका. <laughs> सो येस, चला आपण आता पुढे चाललोय. मित्रांनो, सुंदर अशा नेकलेस पॉइंटला आपण आत्ताच पास केलेला आहे. इकडं आपल्याला ती नदी पाहायला मिळते. सो नेकलेस पॉइंटचा पण मी व्हिडिओ केलेला आहे, तो पण नसेल पाहिला तर नक्की पहा. या सगळ्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नाहीतर तुम्ही आपल्या चॅनलवरती सर्च केलं तरी तुम्हाला मिळून जाईल इझिली. सो आता नेकलेस पॉईंटच्या इथून जो खाली उतार जातो ना त्या आपण रस्त्यावरती आत्ता, आणि हा रस्ता आता माळवडी फाट्याच्या जवळ आपण आता पोहोचतोय. सो इथं बऱ्यापैकी रस्त्याचं काम झालंय, पण नेकलेस पॉईंटच्या इथे ना थोडंसं रस्त्याचं काम बाकी आहे. म्हणजे एक साईडनेच रस्ता चालू आहे, एक साईडचं काम बाकी आहे. पण म्हणजे आत्ता आपण सकाळच्या वेळेत आलेलो आहे आणि जास्त ट्रॅफिक नाहीये, त्यामुळे आपल्याला आता म्हणजे एक्झॅक्ट अंदाज येत नाहीये की किती ट्रॅफिक होऊ शकतं किंवा किती काय. जर हेच आपण आता सॅटर्डे संडे, म्हणजे आता आज ॲक्च्युली म्हणजे संडेची मॉर्निंगच आहे, पण आपण थोडं लवकर निघालो त्यामुळे आपल्याला ट्रॅफिक लागत नाही. आता संध्याकाळी बघू आता काय सीन येतो. संध्याकाळी शूट करणं शक्य होणार नाही, पण झालंच तर मग मी नक्की करेन आणि एखाद दुसरी क्लिप्स तरी तुम्हाला दाखवेन आणि त्याचा अपडेट देईन. पण एकंदरीत रस्त्याचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे असं आपल्याला दिसतंय.
माळवडी फाट्यापासून आपण आता पुढे आलेलो आहोत. तिथं पण रस्त्याची कंडिशन ठीक आहे. म्हणजे तुम्हाला जर ते कामरेश्वराचं जे आता मंदिर तुम्हाला पाहिलं असेल, आपण मागच्या वर्षी त्याचा व्हिडिओ केला होता, म्हणजे जे धरणातलं महादेवाचं जे मंदिर आहे कामरेश्वराचं, तिकडे जर तुम्हाला जायचं असेल ना तर मित्रांनो तुम्ही माळवडी फाट्यावरनं तिकडे जाऊ शकता. म्हणजे हरणसच्या पुढं साधारणपणे ते 10 किलोमीटर तरी ते गाव आहे. तर आपण तोही व्हिडिओ केला होता, तो पण नक्की पहा. माळवडीवरनं जो एक आपल्याला छोटा पाण्याचा पूल लागतो ना, म्हणजे नदीवरचा, तर तिथं सुद्धा इथं बऱ्यापैकी काम सुरू आहे आपल्याला असं दिसतंय. दोन्ही पुलाच्या जवळ आपल्याला येताना हीच कंडिशन पाहायला मिळते. समोरनं एक गाडी येत असेल तर आपल्याला थांबावंच लागतंय. दोन्ही पुलांवरती मित्रांनो तीच परिस्थिती आहे की समोरून जर गाडी येत असेल ना तर आपल्याला थांबावंच लागतंय. परंतु ठीक आहे, रस्त्याचं काम होतंय, एकदा कंप्लीट झाल्यानंतर खूप सुंदर असा रस्ता होणार आहे. आणि इकडे बाजूला आपल्याला हे भाटघर धरण पाहायला मिळते. आपण ह्याचा देखील एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तोही पाहिला नसेल तर नक्की पहा. पाऊस झाल्यानंतर जो काय हा भरून वाहत असतो ना, ते पाण्याचं दृश्यच काही और असतं. तर तोही व्हिडिओ आपण केलेला आहे, नक्की पहा. या पावसाळ्यात पण आपण करण्याचा प्रयत्न करणार आहे, पाण्याच्या जवळ जाऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो येस, एवढे कष्ट घेतोय आता तरी एक लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मित्रांनो, पुन्हा सो आलं, किती वेळा सो येत आहे माहीत नाही, जाऊ दे, तुम्हाला माहिती जास्त महत्त्वाची आहे असं मी समजतो आणि तीच माझा देण्याचा प्रत्येक व्हिडिओतून प्रयत्न असतो. सो आता भाटघर धरण पास करून आपण सांगवीपाशी पोहोचलेलो आहे. इथं पण आता एकेरी रस्ता आपल्याला दिसतोय. भाटघरच्या जवळ आल्यानंतर आपल्याला मित्रांनो अशी रस्त्याची अवस्था पाहायला मिळते. म्हणजे मी ऐकलं होतं की सांगवीपासून Bhorपर्यंत असाच रस्ता आहे, तिथपर्यंत अशीच कंडिशन आहे. तर आता बघूयात पुढे जाऊन कसं आहे काय आहे ते. भाटघरच्या पुढे आलोय आता, तिथून पण अशीच रस्त्याची अवस्था दिसतीये. म्हणजे साधारणपणे Bhorपर्यंत, म्हणजे भाटघरपासून Bhorपर्यंत अशीच रस्त्याची अवस्था आहे सध्या. म्हणजे जून महिन्यातली मी गोष्ट सांगतोय तुम्हाला.
बुवासाहेबवाडीच्या पुढं आल्यानंतर मित्रांनो, जो आपला जुना रस्ता होता ना, डांबरी रस्ता, तोच रस्ता इथं दिसतोय. म्हणजे अजून इथं तर काहीच काम नाहीये. तर आता ह्या कामासाठी अजून किती महिने जातील काही सांगता येत नाही. म्हणजे तुम्ही असं गृहीत धरून चाला की सांगवी भाटघरपासून ते भोरपर्यंतचा रस्त्याची परिस्थिती ही अशीच आहे. म्हणजे साधारणपणे टोटल जर रस्ता पाहिला म्हणजे आता आपण ऑलमोस्ट पोहोचलोच आहे. आता आपले पेट्रोल पंप येईल, मग आपली शाळा येईल, म्हणजे माझी शाळा, आणि शाळेच्या पुढं एक ब्रिज आहे आणि तो ब्रिज पास केल्यानंतर आपण Bhor शहरात पोहोचतो. म्हणजे तिथंच आपलं भोरचं ST stand आहे. सो आता तिथपर्यंत मी काय आता शूट करत नाहीये. सो सध्याची परिस्थिती हीच आहे. म्हणजे बुवासाहेबवाडीपासून पुढे हा डांबरीच रस्ता आहे, जो की आपला जुना रस्ता होता तोच, आणि तो रस्ताही तसाच आहे अगदी, जसे त्याचे खड्डे होते जसा होता तसाच परिस्थिती आहे. सो एकंदरीत Bhor-Kapurhol रस्त्याची ही स्थिती आहे मित्रांनो. म्हणजे साधारणपणे हे अंतर आहे ना ते 16 ते 18 किलोमीटर आहे, तर त्यापैकी 11-12 किलोमीटर हे चांगला रस्ता झालेला आहे आणि बाकीचं अजून काम बाकी आहे असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे 6 ते 7 किलोमीटर अंतराचं सध्याची ही परिस्थिती आहे. इकडे पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपावरती तुम्हाला हे बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी खाण्याच्या मिळतील. आणि ही जी ब्ल्यू कलरची बिल्डिंग दिसतीये ती आमची राजा रघुनाथराव विद्यालय शाळा. हाच तो ऐतिहासिक असा पूल आणि समोर जे दिसतंय ते छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. Bhor नगरीमध्ये आपले स्वागत आहे. फायनली आपण Bhor शहरात पोहोचलेलो आहोत. सो मित्रांनो, मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. म्हणजे एक छोटासा एक व्हिडिओ माझा प्रयत्न होता की Bhor-Kapurhol रस्त्याचा अपडेट द्यायचा. सो अजून एक फक्त एक शेवटची अपडेट देऊन टाकतो की जो भोरच्या ST स्टँडपासून जो चौपाटीला म्हणजेच जो छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे तिथपर्यंत जो येण्याचा रस्ता आहे ना, त्या रस्त्याचं तर भरपूर काम बाकी आहे, त्याचं तर खूप काम आहे. सो आत्तापर्यंतची हीच परिस्थिती आहे. सो चलो, बाय बाय, टेक केअर आणि I am Shri signing off. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.